नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बल्याणी चौक येथे मानवंदना देण्यात आली. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपले विचारांनी, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले अशा युगपुरुष, बोधिसत्व, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन बल्याणी चौक येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी विनम्र अभिवादन केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी शिकवण दिली आहे त्या शिकवणीनुसार तरुण पिढीने आपली प्रगती कशी होईल व बाबासाहेबांचे विचार कसे पुढे नेता येतील असे मयूर पाटील यांनी सांगितले. तसेच जमलेल्या सर्व भीमसैनिकांनी नाश्ता पाण्याची सोय करण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी सिद्धार्थ जाधव, रमेश जाधव, निलेश जाधव, मनोहर जाधव, उत्तम गायकवाड, एकनाथ पवार, गुरुनाथ भगत, रघुनाथ गायकर, विनोद शिंदे, भरत मडवी, महेश पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
विश्वरत्न, भारतरत्न, आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यांची जयंती पूर्ण विश्वामध्ये आज साजरी होत आहे. प्रथमतः मी सर्व नागरिकांना बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि बाबासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणानुसारच आपला सर्व जे तरुण पिढी आहे यांनी बाबासाहेबांची शिकवणनुसार मार्गदर्शन घ्यावे आणि आपली प्रगती कशी होईल याच्यावर लक्ष केंद्रित करावे. आत्ताच थोड्या वेळामध्ये आपल्या बल्याणी परिसरातील उंबरणी परिसरामध्ये असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बाबासाहेबांच्या प्रतिमाला पुष्पहार घालून बाबासाहेबांना मानवंदना दिलेली आहे. तसेच पुन्हा एकदा सर्व नागरिकांना मी बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल. जय भीम.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.